ज्या शासनाच्या योजना आहेत, बार्टीचे काही प्रशिक्षण वर्ग आहेत, त्यांनी समाज कल्याण खात्याच्या योजना आहेत, त्यांनी पुढे यावं, अर्ज करावेत. जिथं काही तडजोड होत असेल किंवा कागदपत्राची पूर्तता कमी असेल तर आम्ही जास्तीत जास्त रिलीफ या नवीन उद्योजकांना देऊन आयोग ती सु योजना सुलभ आणि सोपी करून नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना मदतच करण्यासाठीचा प्रयास करेल.
आज आढळले.
निश्चितच आयोगाच्या शिफारशीमध्ये बघा, वंचित घटकांच्यासाठी उन्नतीच्यासाठीच मल्टी डायमेन्शनल पॉवर असणारा हा आयोग आहे. या दोन घटकाच्या उन्नतीसाठीच आयोगाची स्थापना झालेली आहे आणि आयोग तसा न निश्चितच प्रयत्न करेल.
दौरा, किती शाळांना भेटी दिलेल्या आहेत?
काय सांगा
चार शाळांना आपण भेटी दिल्या, काही छोट्या मोठ्या त्रुटी होत्या, समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि मुख्य कार्यक्रम हा संविधान महोत्सवाचा आहे, त्यात मी पाहुणा म्हणून, वक्ता म्हणून मला त्यांनी बोलवलेलं आहे. आज तो कुसुम सभागृहामध्ये कार्यक्रम होणार आहे आणि तो कार्यक्रम झाल्याच्यानंतर मी मुंबईकडे रवाना होणार आहे.
सर, नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता पण फक्त चार शाळेंना भेट दिली. अनेक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं, त्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही. समाज कल्याण जिल्हा परिषद असो किंवा मग मुख्य जिल्हा समाज कल्याण असो, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. यापूर्वी काही दिवसाखालीच एक त्रेपन्न लाखाचा भ्रष्टाचार समाज कल्याण जिल्हा परिषद नांदेडमध्ये घडला होता. त्या आरोपींकडे जे शिक्षक वर्ग आहेत त्यांच्या पेमेंट देण्यापासून पासवर्ड सामान्य कार्य कर्मचाऱ्याकडे असतो, पण अधिकाऱ्यांना तो माहीत नसतो. याकडे कोण लक्ष देणार आहे?
नाही, नक्कीच हे असं जर होत असेल तर हे निषेधार्ह गोष्ट आहे. मी माहिती घेऊन कारवाईचे आदेश देईल.
कारण प्रत्येक अधिकारी समाज कल्याणचा कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये अडकलेला आहे. याकडे सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. आपण आपली काय भूमिका राहील?
माझ्याकडं माहिती द्या तुम्ही, त्याच्यावर कारवाई करण्याची आपण सरकारला शिफारस करू.
आपण जिल्हा परिषद प्रशासनाची बैठक लावून त्याची जर माहिती घेतली तर आपल्याला मिळणार नाही का?
नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या सूचना नक्कीच मी प्रशासनाकडे बैठक लावून पुढच्या निश्चितच याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करेल. माहिती घेऊन मी या सगळ्या गोष्टीचा परामर्श घेईल.
चंद्रकांत हंडोरे साहेब मंत्री असताना अनेक उद्योगांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी देण्यात आला आहे, पण अद्याप ते उद्योग चालू करून बंद पाडण्यात आलेत. यावरती काय ॲक्शन घेणार?
आता त्याची माहिती माझ्याकडे काही तो डाटा नाही आहे आयोगाकडे, ती माहिती घेऊन मी त्यावरती काय सुधारणा करता येतील तर ह्या सरकारला शिफारशी करू.
तर बोधिसत्व म्हणून मी तरी ज्या काही संकल्पना होत्या, पारिकल्पना होत्या, त्या सगळ्या पालन करण्याचं
किती शाळा तपासल्या का? चार. चार मधल्या चार मधल्या किती याच्यात त्रुटी आढळल्या?
पाहिजे शहरातल्या.
रिश्वत चिठ्ठी नियमबाह्य म्हणालो, रिश्वत चिठ्ठी निवडणूक आयोग कुठे बी काढतो. निवडणूक आयोगात सर्वोच्च तेच निवडणूक आयोग अंमलबजावणी करतो.
दोन तीन वर्षापासून संविधान बदलाची जी भाषा चालू आहे राजकीय क्षेत्रामध्ये, नेमकं काय आहे? लोक कन्फ्यूज आहे त्याच्यामध्ये. आपलं आयोगानुसार ते.
नाही बदलता येत नाही ते. करतात किंवा अन्य काही करतात, तिथीवृत्तांत येऊ द्या, मग शासनाचा प्रस्ताव येऊ द्या, अशी कारणं सांगितली जातात. पण आता वैधानिक दर्जा प्राप्त असल्यामुळं कार्यकर्ते रस्त्यावर आले. पोलिसांनी केलेला जो अमानुष लाठी हल्ला आहे.